पैलवान साक्षी मलिकने जाहीर केली नाराजी. कैसरगंज लोकसभा मतदारसंघातून बीजेपीने बलात्कारी ब्रुजभूषण सिंहच्या मुलाला दिली पक्षाची खासदारकीची तिकीट. तत्वहीन आणि चारित्र्यहीन बीजेपीने दाखविला आपला खरा रंग आणि खरा चेहरा. करण भूषण याला खासदारकीच्या मैदानात त्यांनी त्याला पक्षाची उमेदवारी देऊन उतरविले आहे. उत्तर प्रदेशातील लखनौ सीटसाठी बलात्कारी ब्रुजभूषण सिंहाचा मुलगा करण भूषण सिंह याला निवडणुकीच्या मैदानात पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून बीजेपीने आता उतरविले आहे. करण सिंहचे वडील माजी खासदार गुरुजी भूषण सिंह याच्यावर देशातील मान्यवर महिला पैलवानांच्या यौन शोषणासंबंधीचे गंभीर आरोप आहेत. त्यामुळे बीजेपीने गुरुजी भूषण सिंह यांचे तिकीट कापून ते त्याच्या मुलाला दिले आहे. सत्ताधारी बीजेपीच्या या निर्णयामुळे सगळे पैलवान नाराज झाले आहेत. त्याचबरोबर सोशल मीडियावरूनही खूप लोकांनी बीजेपीच्या या संवेदनाहीन कृती विरोधात आपला रोष आणि आक्रोश व्यक्त केला आहे. तसेच पहिलवान साक्षी मलिकने सुद्धा आपली संताप्त प्रतिक्रिया व्यक्त करत म्हटले आहे की, भारत देशाच्या समस्त समस्त खेळाडू मुलींची खऱ्या अर्थाने ही हारच आहे असे म्हणावे लागेल. देशातील कुस्ती नव्हे तर क्रीडा क्षेत्रातील महिलांच्या बाबतीत ती अतिशय लाजिरवाणी फारच आहे. या चारित्र्याच्या आणि नीती अनितीच्या लढाईत बलात्कारी कुकर्मा ब्रुजभूषण सिंह जिंकला. निवडणुकीच्या पाचव्या फेरीमध्ये 20 मेला कैसरगंज मधील हे मतदान संपन्न होत आहे. महिला पहिलवान पुण्या म्हणाल्या की, अशा प्रकारची अनितीने बरबटलेली निवडणूक म्हणजे देशाचे काळे कुठे दुर्भाग्यच म्हणावे लागेल. या मुद्द्यावर आपले मत ट्विटर अकाउंटवर व्यक्त करताना काही सुप्रसिद्ध मल्लांनी लिहिले आहे की, भारतीय जनता पक्ष संपूर्ण जगामधील आपल्याला सगळ्यात मोठा पक्ष समजतोय. मात्र असे असतानाही त्यांनी कोणत्या निकषावर बलात्कारी ब्रुजभूषण सिंहाचा मुलगा करण भूषण सिंह याला तिकीट दिले? बीजेपी जेव्हा खूप प्रसिद्ध बलात्कारी प्रज्वल रेवणाच्या प्रकरणात पुरती गळ्यात की बुडाली असताना आणि या प्रकरणात चहूबाजूनी घेरली गेली असताना या पक्षाने यातून काय साधले आहे? हरियाणाचे लोक आंदोलनात आता घोषणा देत आहे की सरकारकडून आता कसलीच चांगली अपेक्षा करू नका. आता आपले संरक्षण आपणच करा. देशाचे हे सगळ्यात मोठं दुर्भाग्य आहे असंच म्हणावं लागेल. देशासाठी खेळात स्वतःचा जीव आणि तसं पणाला लावून देशाला स्पर्धेमध्ये पदक मिळवणाऱ्या खेळाडू मुलींना रस्त्यावर फरफटले जाते आणि खेळाडू मुलींचे शोषण करणाऱ्या नराधमाच्या मुलाला बिनधास्त निर्लज्जपणे सन्मानाने खासदारकीचे तिकीट दिले जाते. काय ही आमच्या देशाची शोकांतिका? खंडप्राय भारत देशाचे सरकार एका माणसाच्या पुढे इतके का झोपते आणि कमजोर होते? प्रभू श्रीरामाच्या नावावर यांना केवळ लोकांची मतेच हवी आहेत. मात्र त्यांनी दाखविलेल्या मार्गाचे आणि तत्वांचे काय? आणखी किती या निहित स्वार्थापायी या देशाचे राजकर्ते खालच्या पातळीवर जाऊन रसातळाला जाणार आहेत?